तुम्ही कुठून आला?
आम्ही अमरावतीवरून आलो.
मग काल आला संध्याकाळी ना ते?
हां.
हां हां.
हां, तो संगमचा रस्ता इकडून आहे.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never.
Hello guys, आम्ही आता devbagमध्ये आहोत आणि हे जे मागचं रिसॉर्ट आहे ना, म्हणजे याच्या मागे आहे थोडं, तर आम्ही तिथे थांबलेलो आहोत गणगौरीमध्ये. आणि आत्ता जे आमच्यासमोर आहे हे आहे ankita walawalkarचं walawalkar resort. So आता आम्ही तिकडे जाऊन बघतो. तिथनं एक रस्ता आहे आणि तिकडनं मग आणखीन एक संगमला पॉईंट निघतो. तर तो जर रस्ता असेल आता सुरू, तर आपण तिकडे जाऊ आणि मी तुम्हाला तिचं रिसॉर्ट पण दाखवते. So stay tune. So हे हा जो रस्ता आहे एक्झॅक्ट हिचा जो रिसॉर्ट आहे ना, एक्झॅक्ट त्याच्या समोरच्या रिसॉर्टमध्येच आम्ही थांबलेलो आहोत. सो हे त्यांचं रिसॉर्टच आहे, हे वालं त्यांचं घर पण आहे आणि रिसॉर्ट पण आहे. हे सुंदर एंट्रन्स, हे सुंदर एंट्रन्स आहे हिच्या रिसॉर्टचं, अंकिताच्या.
स्टार्टिंग मध्ये एंट्रन्स नाही, बॅक साईड आहे.
इकडनं नाही, बॅक साईड नाही आहे, ही एंट हे एंट्रन्स आहे. इथून आतमध्ये जाऊ शकतो. रात्री खूप सुंदर इथे लाईट्स वगैरे लागलेले होते. या साईडनी त्यांची बाग आहे, जे तुम्हाला शेती वगैरे बघायला मिळाली होती, छोटीशी मिरच्यांची वगैरे. आणि या साईडनी पण बॅकयार्ड आहे बहुतेक हे. आणि तिकडनं रिसॉर्ट तर त्या साईडनी आहे. म्हणजे जसं तुषारने म्हटलं की हे बॅक साईड आहे ते बरोबर आहे, पण त्यांचं घराचं एंट्रन्स हेच आहे रस्ता, जेवढं मला माहिती आहे.
हा. अच्छा.
एवढं सुंदर बनवलेलं आहे यांनी, खूप छान. असेल तर तुम्हाला दाखवते मी. हे पूर्ण बॅकयार्ड आहे, एवढं सुंदर आहे, खूप छान. इकडचे सगळ्यांचे घरं छान आहेत तसे, पण हे मला हिचं जरा जास्त मोठं वाटत आहे. आणि यार अंकिता कालच गेली, नाही तर आम्हाला भेटायला भेटलं असतं तिला.
आणि ही साईड इकडे पण छान रस्ता आहे मस्त, आणि यांनी बांधलेलं खूप सुंदर आहे, खूप छान. इकडे पण पूर्ण जागाच जागा आहे, खूप सुंदर अशी मस्त, खूप ब्युटिफुल झोके वगैरे बांधून ठेवलेले आहे तिथे.
चल चल इथे चल.
चला आपण झोक्यावरती फोटो काढू.
सुनामी
ही जी आहे बॅक साईड,
इकडे पाच मागच्या साईडला पाच मिनिटात येतो म्हणते.
इकडे खूप मस्त
ते वाला
खूप मोठी जागा आहे ही. इकडे काय आहे? इकडे काही नाही, इकडे प- पूर्ण असं शेत आणि जंगलच आहे, बाकी काही नाही इकडे.
जंगल नाही, इकडे संगम आहे, ये दाखवतो.
हा, तो संगमचा रस्ता इकडून आहे. आता आपण चाललोय त्या संगमच्या रस्त्याने.
सुनामी आयलंड कडे चाललोय. अरे सुनामी आयलंड कडे चाललो.
आता पोहोचलो इथं.
आलो, पोहोचलो. अरे तीन चार मिनिट पण नाही, फक्त दीड एक मिनिट लागतो इथपर्यंत पोहोचायला. आणि सुंदर रस्ता आहे समोर.
आला ना हा रस्ता आहे.
आणि हा बघा, हा जो आहे इथून तुम्ही डायरेक्ट निघणार, बोटिंग वगैरे करू शकता. वाव,
शेरो.
आणि एवढा सुंदर व्ह्यू आहे ना हा, मस्त एकदम. तिकडे बोट वगैरे दिसत असेल तुम्हाला.
नदी समुद्र काय
ऍक्च्युअल संगम पॉइंट नाही आहे हा, हा आतमधून एक फक्त न- म्हणजे इथे छोटस,
समुद्र आहे.
हो हा ऍक्च्युअल संगम पॉइंट नाही आहे, संगम पॉइंट पुढे आहे तिकडे, आता आपण जाणारच आहोत. पण वाव, एवढ्या जवळ बीच जवळ घर असणं म्हणजे खरंच खूप मस्त गोष्ट आहे. आम्हाला तर मला तर खूप मस्त वाटत आहे हे. ही समोरची पूर्ण नारळाची बाग आहे, किती छान आहे बघा. आ हा हा, चला आता आपण जाऊयात. तुम्हाला मी याचा ॲड्रेस वगैरे सांगितलेला आहे आणि बोटिंगसाठी वगैरे तुम्हाला इकडे घेऊन येतात. वेगवेगळ्या पॉईंटवरून तुम्ही बोटिंगसाठी वगैरे येऊ शकता. कुठून कुठून येऊ शकता, मी जसं जसं आम्ही जाऊ तसं तसं सांगते. सो चला आता, चला
हा
इथनं आता असं सरळ बाहेर निघू शकतो आपण.
कुठं? अरे इकडे तुला मागचा बीच दाखवला असता.
मस्त आहे, ये ना म्हणा पाच मिनिट येऊ.
आयलँड.
आम्ही चाललो सौरूला घ्यायला. काय म्हणते तो?
तो म्हणते अरे ते तारकर्लीची बस आली म्हणते.
<laughs>
त्याला म्हटलं नाही आपण इकडे जाऊ. ठीक आहे आपण इकडे टाइमपास करू, पण ते एक तासान डबल येते म्हणते बाबा.
हा चला, मला स्कुबा करायचं होतं पण ते सकाळीच पॉसिबल आहे. ओके, तर हे होतं पूर्ण अंकिताचं रिझॉर्ट.
हा अरे लागतच नाही माझं एअरटेल नाही लागत राजा, काय करू? कोणी बोललं कसं काकू सोबत?
पण इकडे काय प्रॉपरचे लोक हा
बो, बो ते फोनवर बोलत होते
हा
घरात कोंडल्यासारखेच राहायचे.
त्यांना. मग आता त्यांचे हे आहे रिझॉर्ट आहे, तर ते काही जास्त बाहेर निघू शकत नाही.
इकडे कशाला आहे? समुद्र वाघ येत असते कधी पाणी प्यायला येते ना, खाऱ्या पाणी थोडी बरोबर आहे ना. हाच तो व्हिडिओ. हा दिसतो फोटो काढ.
सौरू नको जाऊ तिकडे, या बाहेर या मागे.
कोकण नदीत मला आता आठवलं मगर असते.
आणि हा संगम पॉइंटच आहे, म्हणजे मेन नाही आहे पण आहे.
मगर फगर काय करत?
नाही ना एवढं इकडे
अरे असते.
स्टंटमॅन.
अरे बापा आज टाकू नको.
याचे जे प्लेट असतात खरंच काय याचे असतात का ते?
हा मम्मीला दाखव.
नाही, हे याचे थोडे असतात ते. काही सांगत ते केळीच्या पाण्याचे असतात.
दिशू दिशू वाटलं का आता आता भेटलं कंटेंट, आता ते करून राहिली होती.
अरे ताई
काय माहित कुठे गेली. हा
हा हेच मी विचारणार होतो की हे काय बा, हे काहीतरी खास आहे.
घे चल त्या काकूंना विचारू.
अरे काकूल काय विचारू.
हे ते याच नारळ सारखं दिसत आहे.
काजूच आहे का? मला तर
नारळ
नारळ आहे, नारळ आहे.
नारळ हे एवढे छोटे छोटे.
नारळ आहे ते.
छोट कशाला काढून दे उचल.
पप्पा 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 काय करतो पप्पा?
घ्या, काढतो.
हा हा.
मगाशीच घेतला.
हा, आता आम्ही का यांच्याकडे असं बघायला आलो होतो फक्त, आम्ही इथे स्टेला नाही आहे. तर जेव्हा आधी आम्ही आलो ना इथे तेव्हा आम्हाला असं वाटलं की काकू जाऊ देणार की नाही तिकडे बघायला, पण असं काही नाही, त्यांनी मस्त जाऊ वगैरे दिलं आम्ही.
अच्छा, नाही नाही नाही. कोण येतात? सगळे येतात, सगळे फोटो काढतात.
हा, कारण हा एकदम तुमच्या आतमधनं घरातनं रस्ता आहे ना, तर असं वाटलं होतं आम्हाला. सो काकू पण खूप मस्त आहे आणि अंकिता परवापर्यंत होती, जर आम्ही तेव्हा आलो असतो तर भेटता आलं असतं.
<laughs>
सो thank you काकू.
तू तुम्ही कुठून आला?
आम्ही अमरावतीवरून आलो.
मग काल आला संध्याकाळी ना ते?
हां, आम्ही आमची ट्रेन खूप लेट झाली.
हा हा. अच्छा.
तुम्ही याला ओळखता ना, आर्या जाधवला, अंकितासोबत होती, तर जिममध्येच असते.
हो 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 हो. अच्छा, ती काय करते सध्या?
हां, तर ती ती तर तिथे ती इथे नाही आहे सध्या, ती इकडेच आहे वाटते. तिचं काहीतरी गाण्याचं सुरू आहे.
हा रे र रे.
हां, तिचे बाबा, ती नाही माझ्या ओळखीची, पण ती जिमला असते ना, तर कधी कधी भेट होते अशी अशी एकदम चांगली नाही, पण तिचे बाबा आहेत ओळखीचे आणि यांच्या पण ओळखीचे आहेत चांगले जाधव साहेब.
हा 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 हा. ते
होंडाचे जे आपल्या होंडाच्या गाड्या आहेत ना, तर त्यांचे शोरूम त्यांचेच आहेत जास्त करून. हिरो. हे तर आम्ही बघितलं इकडचं, आता आम्ही फिरून गेलो ना तर इकडचं बघितलं.
हम्म. हा हा. ते घर आहे ग्रुपसाठी.
हे पूर्ण तुमचं आहे काकू?
हा, हे पूर्ण आमचंच. इकडे खालीपर्यंत आहे.
आणि तो मागचं रिजन ते कशात येतं मग, जिकडे आता आम्ही तिकडे गेलो होतो ते ते फॉरेस्टमध्ये येते का?
कुठं? नाही नाही नाही, आहेत पण ते सगळे बाहेर आहेत ना लोक, पण त्यांनी साफसफाई केली नाही असं.
हां हां, हो, नाहीतर मग काही नाही.
हा, आणि रोड नसल्यामुळे अं, विकली जात नाही.
हां हां हां, रस्ता नाही आहे.
रोड पाय हा, आता प्रत्येक प्रॉपर्टीला रोड न हवा ना म्हणून.
हां, बरोबर आहे. हां, मग हा तुमच्या घरातूनच रस्ता जातो की हा रस्ता आहे तसा?
कुठचा?
हा जो आता आम्ही गेलो ह्या रस्त्याने, आता तुमच्या घरातनच गे हां, तुम्ही केला ना,
नाही, आम्ही केला. हा हा हा. हे घर आहे.
हे आहे ना.
हा, हो, घर म्हणजे ग्रुपसाठी देतो.
तुमचं घर आहे का? हा हो हो का?
हम्म.
म्हणजे असं एक एक कोणा जर हे आले मित्र हे असे यांच्यासाठी.
किंवा मोठी फॅमिली आली एखादी तर है ना.
हो हा, त्यासाठी आहे ना.
हां, छान आहे हे पण.
हम्म.
ह्याचं कसं आहे काकू रेंट वगैरे?
पाच हजार वीस माणसाचं.
खूप मोठं आहे ना हे, मग पूर्ण आघार आहे म्हणते ना हे.
हो, चार रूम आहेत, दोन
तुम्हाला सगळ्यांना यायला परवडतं.
हां, आणि इकडे यायला इकडे पण छान जागा आहे अशी, झुला वगैरे इकडे पण बांधलेला आहे.
हम्म, छान आहे.
हे तुमचं खूप जुनं आहे का काकू, की आत्ता आत्ता केलं?
नाही नाही, जुनच. हम्म.
जुनंच आहे, फक्त रेनोव्हेट केलं आत्ता.
हा, दरवर्षी काही ना काय करावं.
हां, थोडंफार थोडंफार.
ठीक.
इकडे पण छान झुले बांधले. सगळ्यांसाठी यायला खूप मस्त आहे हे. वीस पंचवीस जण आले, मोठी फॅमिली आली तर.
हो.
आपण येऊ शकतो आपले सगळे फॅमिली घेऊन.
हां हां, आपल्या इथले सगळेजण आले तर.
मुलीच आहे.
अंकिता मोठी.
हो का? म्हणजे तिचे लग्न झालं.
हा, तिचं हल्ली लग्न झालं.
दोघींचे व्हायचे आहे का मग?
हा.
दोघींचे व्हायचे आहे?
हम्म, हा, दोघींची व्हायची.
आमचा झालं ना तेव्हाच झालं तिचं आणि माझ्या सोबतच तेवढ्यातच झालेलं.
तिसरी आता लागली.
हो का?
हम्म. इंजिनिअरिंग झाली.
हा. तेच लग्न होते.
हम्म.
तिघी पण आता मुंबईलाच असतात मग काकू त्या?
हा, तिघी पण मुंबईला.
दोघंच इथे राहता.
हो.
आम्ही तर सांगू नाही करायला. करायला सगळं करायला हे असेल ना, साफसफाई वगैरे.
हो हो.
Tsunami island ला जायला सगळीकडून रस्ता आहे. इथनं आहे, जिथून आम्ही आता गेलो तिकडनं आहे, सग- सगळ्या ठिकाणाहून आहे.
ओ ते.
आहे आहे.
इथे असे खूप सारे रेस्टॉरंट आहेत. त्याच्यानंतर
बीच बीच ना सरळ आहे ना.
हे प्रत्येक ठिकाणाहून रस्ता आहे, प्रत्येक ठिकाणाहून. हा पण बघा किती सुंदर इथून पूर्ण बीच दिसत आहे तुम्हाला तिकडे. आणि प्रत्येक घर, प्रत्येक घरी homestay आहे आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जेवण मिळेल.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes.